सरकारी केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी, ती म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन अपडेट. DA पुन्हा 0 होणार कोणत्या महिन्यापासून जाणून घेऊया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यांबाबत नवे अपडेट आले आहे. केंद्र सरकारकडून जानेवारी 2024च्या महागाई भत्त्यात DA वाढ 50% वाढ करण्यात आलेली आहे. परंतु आता त्याचे गणित बदलत आहे. जुलै 2024पासून मिळणारा महागाई भत्ता शून्यपासून मोजला जाईल. मात्र जानेवारी ते जून या कालावधीतील AICPI निर्देशांकाच्या आधारे त्याचे आकडे निश्चित केले जातील. जानेवारीतील AICPIचा आकडा फेब्रुवारीमध्ये जाहीर करण्यात आला होता. त्यानुसार महागाई भत्त्यात 1% वाढ झाली आहे, म्हणजे 51%. तथापि फेब्रुवारीतील AICPI निर्देशांकाचे आकडे अद्याप जाहीर करण्यात आलेले नाहीत. अशा परिस्थितीत तो शून्यावर आणण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. तर शून्यापासून गणना सुरू होईल. वर्ष 2024मध्ये केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याचे DA गणित बदलणार आहे. प्रत्यक्षात 1 जानेवारीपासून कर्मचाऱ्यांना 50% DA मिळत आहे. नियमानुसार 50% महागाई भत्त्यानंतर तो मूळ वेतनात विलीन केला जाईल आणि त्याची गणना शून्यापासून सुरू होईल. मात्र लेबर ब्युरोकडून याबाबत अद्याप कोणतीही स्पष्टता देण्यात आलेली नाही. म्हणजेच महागाई भत्त्याची गणिते 50%च्या पुढे जातील, पण शून्य कधी होणार? तर 50% DA मूळ वेतनात विलीन केला जाईल. सरकारने 2016मध्ये सातवा वेतन आयोग लागू करताना महागाई भत्ता शून्यावर आणला होता. नियमानुसार महागाई भत्ता 50%पर्यंत पोहोचताच तो शून्यावर आणला जाईल आणि 50%नुसार कर्मचाऱ्यांना भत्ता म्हणून मिळणारे पैसे मूळ वेतनात म्हणजेच किमान वेतनात जोडले जातील. समजा एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार हा 18,000 रुपये असेल तर त्याला 50% DAचे 9,000 रुपये मिळतील. परंतु 50% DA असेल तर तो मूळ वेतनात जोडला जाईल आणि महागाई भत्ता पुन्हा शून्यावर आणला जाईल, म्हणजेच बेसिक सॅलरी 27,000 रुपये करण्यात येणार आहे. तर 0 DA का असेल? नवीन वेतनश्रेणी लागू झाल्यावर कर्मचाऱ्यांना मिळणारा DA मूळ वेतनात जोडला जातो. कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या मूळ वेतनाच्या नियमांनी 100% DA जोडला पाहिजे, मात्र ते शक्य नसल्याने तज्ज्ञांचे म्हणणे आहे. आर्थिक परिस्थिती आड येते. मात्र 2016मध्ये हे करण्यात आले. त्यापूर्वी 2006 सहाव्या वेतन श्रेणी आली. त्यावेळी पाचवी वेतन श्रेणी डिसेंबरपर्यंत 187% DA मिळत होती, परंतु DA मूळ वेतनात विलीन करण्यात आला. त्यामुळे सहाव्या वेतन श्रेणीचा गुणांक 1.87 होता. त्यानंतर नवा पे बँड आणि नवीन ग्रेड पेही तयार करण्यात आला, परंतु ती देण्यात 3 वर्ष लागली. तर DA 0 कधी होणार पाहूया. तज्ज्ञांच्या मते नवीन महागाई भत्त्याची गणना जुलैमध्ये केली जाईल, कारण सरकार वर्षातून दोनदाच महागाई भत्ता वाढवते. जानेवारीसाठी मार्चमध्ये मंजुरी आणि पुढील सुधारणा जुलै 2024पासून लागू होणार आहे. अशा परिस्थितीत त्यानंतर महागाई भत्त्याचे विलिनीकरण करून त्याची गणना शून्यातून केली जाणार आहे. म्हणजे जानेवारी ते जून 2024पर्यंतचा AICPI निर्देशांक महागाई भत्ता 3% ते 4% किंवा किती असेल ते ठरवेल. ही परिस्थिती स्पष्ट होताच कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात महागाई भत्त्याच्या 50% रक्कम जोडली जाणार आहे.